श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्त छत्रपती संभाजी महाराजांचा जिवंत देखाव्याचं रोज सादरीकरण होत आहे. देखावा पाहण्यासाठी श्रीरामपूरकर मोठ्या संख्येनं गर्दी करत आहे. आज जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं तृतीयपंथीयांना आरतीचा मान देण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येनं तृतीयपंथी आरतीमध्ये सहभागी झाले होते. भाजपाचे जिल्हाध्यक्ष नितीन भाऊ दिनकर यांच्या नेतृत्वात जय श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सव साजरा होत आहे.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज खरं तर आजचा हा दिवस आमच्यासाठी खूप आनंदाचा आहे. श्रीराम प्रतिष्ठान या मंडळाने आम्हाला मानाच्या आरतीसाठी सन्मानित केलं आहे. आम्हाला ह्या गोष्टीचा खूप आनंद आहे आणि नितीन सरांनी, दादांनी आज आम्हाला इथं आमंत्रित करून हा मान सन्मान आम्हाला दिला आहे. त्याच्याबद्दल मी शब्दात काही बोलू शकत नाही, पण माझे जेवढे श्रीरामपूर वासी आहे यांच्यासाठी मी आई भगवती चरणी प्रार्थना करते की ईश्वर उदंड आयुष्य देव आणि खूप प्रगती हो, आयुष्यात खूप पुढे जा. आज समाजापासून वंचित असलेला घटक तृतीयपंथी समाज याला तुम्ही आपलंसं केलंय दिनकर दादा, आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे. जय श्रीराम, जय शिवराय.
जय आंबे सर्वांना. आज आम्हाला नितीन भाऊ दिनकर यांनी त्यांच्या मंडळातर्फे आम्हाला आज इथं आमंत्रित केलं तृतीयपंथी समाजाला. आम्ही सर्वांचे खूप आभारी आहोत मंडळाचे. आरतीसाठी आम्हाला आज आमंत्रण होतं त्यांचं. खूप आनंदात आणि खूप जल्लोषामध्ये आज आमचं इथं स्वागत केलं, सत्कार केला. आई भगवती त्यांच्या चरणी प्रार्थना करते की जगदंबा त्यांना खूप सुखी ठेवो आणि आपल्या श्रीरामपूरच्या सगळ्या जनतेला बी सुखी ठेवो.